नमस्कार मंडळी, मी किशोरी, Kishoris Kitchen Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खूप वेगळ्या प्रकारचा नाश्त्याचा प्रकार घेऊन आलेली आहे आणि एकदम मस्त असा हा नाश्ता आहे. जर कुणी वेळेवर पाहुणे आले तर एकदम झटपट असा हा नाश्ता तयार करता येतो, कारण आपण बरेचदा पटकन तयार होणारे कांदे पोहे किंवा रव्याचा उपमा तयार करत असतो, पण आज मी त्याच पोह्यांपासनं जरा वेगळ्या प्रकारचा आणि एकदम लवकर तयार होणारा नाश्ता करणार आहे. तर त्यासाठी इथे मी जाड पोहे घेतलेले आहेत. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यामधलं संपूर्ण पाणी काढायचं आणि पोहे भिजू द्यायचे. तोपर्यंत इकडे मी एक छान असा मसाला तयार करत आहे. त्यामध्ये धणे, जिरे, सोप आणि ओवा घेतला आहे, प्रत्येकी अर्धा चम्मच, आणि असं जाडसर छान कुटून घ्यायचं आहे. तर हा माझ्याकडे दगडी खलबत्ता आहे आणि हा दगडी प खलबत्ता जो आहे ना तो खरंच खूप छान आहे. मसाला तयार झालेला आहे आणि पोहेसुद्धा भिजलेले आहेत. आणि इथे मी काही भाज्या चिरून ठेवल्या, त्यामध्ये एक उभा चिरून घेतलेला कांदा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक बटाट्याचा किस आणि थोडी पत्ताकोबीसुद्धा चिरलेली आहे आणि थोडी कोथिंबीर चिरलेली आहे. आता मी सर्व जे साहित्य आहे ना ते एका काचेच्या मोठ्या पॉटमध्ये घालून घेत आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी भिजवून घेतलेले पोहे घातले, त्यानंतर मग उभा पातळ चिरून घेतलेला कांदा, उभा चिरून घेतलेला पत्ताकोबी, बटाट्याचा किस, मिरच्या, कोथिंबीर, दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ आणि दोन टेबलस्पून बेसन घातलेलं आहे. आता ह्यामध्ये मी चवीनुसार मसाले घालत आहे. त्यामध्ये तिखट, हळद, मीठ, धणे जिरे पावडर आणि चाट मसाला घातलेला आहे. तर चाट मसाला घातल्यामुळे चव जी आहे ती खूप छान येते. त्यानंतर हा जाडसर कुटून घेतलेला मसालासुद्धा घातलेला आहे आणि सर्व मिश्रण हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्रित करायचं आहे आणि ह्याचा एकदम छान असा मऊसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर अगदी एक ते दोन मिनिटं लागतात हा गोळा तयार करून घ्यायला. आणि मी जे प्रमाण घेतलेलं आहे ना तर ते एकदम परफेक्ट असं प्रमाण झालेलं आहे. तांदळाचं पीठ आणि बेसन घातल्यामुळे ह्या पदार्थाला एक उत्तम असं बाइंडिंग मिळते, तर त्यामुळे नक्कीच घालायला पाहिजेत. आणि तांदळाच्या पिठामुळे क्रिस्पीनेससुद्धा येतो. मिश्रणाचा गोळा छान असा तयार झालेला आहे. हाताला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि माझ्या आवडीप्रमाणे मी असे गोळे तयार करून घेत आहे. लांबट आकाराचे असे मी हे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर सर्व मिश्रणाचे छान असे गोळे तयार झालेले आहेत.
आणि आता इकडे मी तेलसुद्धा तापायला ठेवलेलं होतं, तर तेल छान असं तापलेलं आहे. त्यामध्ये आता हे सर्व गोळे सोडून घेत आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर हे गोळे खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. एकदम छान असा लालसर रंग येऊ द्यायचा आहे. तर हे जे गोळे आहेत ते बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट लागतात आणि चवीला पण अप्रतिम झालेले होते आणि खूप छान तयार होतात. पोहे म्हटले की आपल्या डोळ्यासमोर फक्त कांदे पोहे, बटाटे पोहेच येतात, तर त्याच पोह्यांपासनं आज मी छान असा वेगळ्या प्रकारचा नाश्ता तयार केलेला आहे आणि कोणी पाहुणे आले तरी एकदम तुम्ही हा नाश्ता पटकन तयार करू शकता. तर खूप छान असा हा नाश्ता तयार झालेला होता आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.